नमस्कार मित्रांनो, सोजन गतम यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आलो आहे पुसेगाव मैदानामध्ये आणि पुसेगाव मैदानामध्ये जे सज्ज झालेली बैल आहेत ती मित्रांनो पाहण्यासाठी आलेले आहेत. तर मित्रांनो, नवीन नवीन बैल आपल्याला ह्या माझ्या यू यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर मंडळी, हे असे नवीन नवीन बैल आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्याला इथे तुफान पाहायला मिळतोय. तर हा तुफान बैलाचा व्ह्यू आहे ना मित्रांनो, इथे पाहू शकता, एकदम भारीच आहे. कारण मित्रांनो, आज असे बैलगाडी मालक आपल्या इथे पाहायला मिळत आहेत आणि हा तुफान मित्रांनो. तर दादा, आपण कुठून आलाय?
संभाजीनगर.
हा, आपल्या बैलांचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. दादा, एवढी डिझाईन भारी काढताय. ओके, तुमचं नाव काय? तर अरुण सेठ आहेत आणि बैलाला आपल्या सजवत आहेत. तर असा हा व्ह्यू पाहायला मिळतोय आपल्याला पुसेगाव मैदानामध्ये. तर पाहू. दादा, नाव काय आपलं?
जावेद पठाण.
कुठून आलाय?
कंधार तालुका.
हा, आजचं मैदान कसं आहे आणि आपल्या बैलांचं नाव?
साजन.
साजन. तर तुझं नाव काय?
जुनेद पठाण.
ओके, तर मंडळी पाहू शकता, तर आपल्या बैलाला सजवत आहेत. तर असा हा पुसेगाव मैदानामध्ये आपल्याला व्ह्यू पाहायला मिळतोय. तर धन्यवाद. तर मंडळी, आज आपण आलोय पुसेगाव मैदानामध्ये आणि पुसेगाव मैदानामध्ये आपल्याला हा बैलाचा व्ह्यू पाहायला मिळतोय. तर मंडळी पाहू शकता, बैल एकदम भारीच आहे, देखणं आहे आणि बैलाचा व्ह्यू एकदम भारी आहे, बघण्यासारखं आहे. आणि हे मित्रांनो बैलांचे मालक आहेत. तर दादा, नाव काय आपलं?
मी त्यांच्यावर आलोय, मालक नाही.
ओके, पण नाव काय तुझं?
जहीर मुजावर.
ओके, कुठून आलाय?
कोय.
होय, आपल्या बैलाचं नाव काय?
सर्जा, तांबेकरांचा सर्जा.
ओके, तर मित्रांनो पाहू शकता तांबेकरांचा सर्जा आणि ह्या दादा इथे आपल्या त्यांच्या मालकाबरोबर आलेले आहेत. मालक तिकडे मित्रांनो लॉट उडवण्यासाठी गेलेले आहेत. तर धन्यवाद. मंडळी, आपण पुसेगाव मैदानामध्ये आलेले आहेत आणि हे मालक आपल्याला पाहायला मिळतात. तर मामा, नाव काय आपलं?
माझं नाव बापू पाटील.
कुठून आलाय?
शाळगाव.
आजचं मैदान कसं आहे?
छान आहे.
फाटे वगैरे दाखवले की ना आपल्या बैलांना?
जाऊन आणली की आता मानली.
मग आज कोणती आपल्या बैल घेऊन आलेत?
आपली अंबारापूर सचिन ड्रायव्हर, आपला शाळगाव.
ओके, तर नाव काय आपल्या बैलांचं? तर मंडळी या साईडला सर्जा आहे आणि पाठच्या साईडला येतो. तर मंडळी या साईडला सर्जा आहे, तिकडे पक्ष आहे आणि इकडे आहेत ते.
बारामती.
तर बारामतीतून मित्रांनो बैल आलेले आहेत आणि हे आपल्याला पाहायला मिळतात. दा, आपलं नाव काय तुमचं?
आर के गोम साहेब.
ओके, आज ड्रायव्हर कोण आहे?
सोना ड्रायव्हर.
हो, तर मंडळी सोन्या ड्रायव्हर तुम्ही पाहिलाच पाहिलंच असेल. खूप मैदानामध्ये आपल्याला ते गुलालात आणि नंबर काढलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर पाहू, आज पुसेगाव मैदानामध्ये सज्ज झालेला आहे. तर मामा, आपल्या पाखऱ्याबद्दल काय सांगणार आहात?
पाखऱ्या म्हणजे फार वेगाचा बैल आहे, त्याला बैलच पूर्ण दे द्यावा म्हणून साठी थोडा हे झालाय. दोनदा गुलाल झाला, चारदा गट काढले, तर अं, शे- शिमी एक- एकदा काढली, दोन गुलाल आहेत. बैल कायम गुलालातलं आहे आणि ब- आपल्या गरीबाला पैरे देणार ती त्या पैर न देण्यामुळे एवढं नाही तर पैरे जर बैल, माझी इच्छा आहे घरली राजा पहिज सर्जा पुन्हा पिस्टन सुलतान ही बैल घालायची इच्छा आहे.
ओके हो ओके.
तर त्यो घातली तर बैल रट्यानं व- मग कसलाही बैलाला ह्याला बैलच पुरत नाही. बैल पुरलाय गुलाल, बैल पुरला गुलाल असं त्याचं खस.
हो ओके. पुसेगाव मैदानामध्ये आपल्याला हे बैलांचे खूप सारे नजारे पाहायला मिळत आहेत. तर दादा, आपलं नाव काय?
ऋषिकेश जाधव.
कुठून आलंय?
कडेगाव.
आजचं मैदान कसं आहे आपलं?
मैदान चांगलं आहे.
आणि बैलाला आपल्या फाटी दाखवले की नाही?
दाखवून.
ओके, तर आपल्या बैलाचं नाव काय आहे दादा?
आमदार कडेगावचा बहात्तर बहात्तर.
ओके, तर आजचा पैरा कोणत्या बरोबर आहे?
आज अं, पेडगाव हिंदकेसरी बैल.
ओके, तर मंडळी, आणि आजचा मैदानामध्ये आपला गुलालात राहणार आपला बैल. तर आपल्याबरोबर कोणती, म्हणजे आपल्याबरोबर ग्रुपचं नाव काय आहे?
आपला आमदार बहात्तर बहात्तर ग्रुप कडेगाव.
ओके, तर मंडळी पाहू शकता बहात्तर बहात्तर. आणि आपल्या बैलांचं नाव काय बोलला?
आमदार.
तर मंडळी पाहू शकता आमदार, आणि आमदाराचा नंबर मित्रांनो बहात्तर बहात्तर आहे. तर धन्यवाद. मंडळी, आपण पुसेगाव मैदानामध्ये आलेलो आहे आणि ह्या साईडला मोने आहे, त्या साईडला पुष्पा आहे. तर पाहू शकता पुसेगाव मैदानामध्ये सज्ज झालेले आहेत आणि ही सकाळची पहाट आणि जो पाचच्या साईडला जो व्ह्यू पाहायला मिळतोय ना, तर पार्क पार्किंगसाठी गाड्या लागलेल्या आहेत आणि तो आज आपल्याला पुसेगाव मैदानामध्ये पाहायला मिळतोय.